स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत तालुक्यात अवकाळी पावसानं हाहाकार माजवला असून नेरळ बस स्टॅण्ड परिसरात पाणी साचल्यानं नागरिकांचे हाल सुरू आहेत. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं सखल भाग जलमय झाला असून रस्ते चिखलानं भरलेत. नेरळ बस स्टॅण्ड आणि रिक्षा स्टँड परिसरातून जवळपास पन्नास ते साठ गावांचा संपर्क होतो. तसंच नेरळ रेल्वे स्थानक जवळ असल्यानं प्रवाशांची मोठी वर्दळ असते, पण पाणी साचल्यानं प्रवास करणं धोकादायक झालंय. नेरळ नेरळ आरोग्य केंद्रात येणाऱ्या रुग्णांसाठीही ही परिस्थिती अडचणीची ठरतीये. गरोदर महिला, वृद्ध नागरिक यांना त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. मान्सून पूर्व तयारी न झाल्यानं पहिल्याच पावसात पाणी साचलं असून परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती, निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.